माझं आधी असं होतं की मला अन्नछत्र काढायचंय खूप मोठं, की तिथल्या आजूबाजूची माणसं उपाशी नाही राहिले पाहिजेत, कारण आपण ते उपाशी राहणं बघितलंय.
हं.
पण एकदा रायगड जिल्ह्याच्या इथे आम्ही मेडिकल कॅम्पसाठी गेलो होतो. तिथे एक छोटासा मुलगा आला बरं का, आणि तिथे जनरली कसं डॉक्टरांना बघून मुलं घाबरतात, खेडेगावातली अशी अगदी आदिवासी ह्याच्यातली पण काही माणसं होती.
हं. हं.
तर मग आमचं ठरलेलं असतं की थोडे वेळ डॉक्टर गाडीत बसतात, मग मी जाऊन चॉकलेट दे, हे ते असं सगळं करणं, मग ते नॉर्मल झाले की हळूहळू डॉक्टर येणार, मग त्यांना तपासणार, असं तसं.
हं, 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 हं. हं, हं. हां. हं.
मग त्या लहान मुलाला, अरे जेवलास का तू बाळा? तर हो मी जेवलो. म्हणलं काय खाल्लंस? तर तो मला म्हणाला मी उंदीर खाल्ला. आणि काटा आला माझ्या अंगावर की उंदीर खाल्ला म्हणजे? तर तिथे एक मावशी बसला होता की त्याचे आई वडील कोणी नाही आहेत आणि तो असाच इथे <laughs> माझी अशीच अवस्था होती तेव्हा, मी पूर्ण ब्लँक होते की काय म्हणजे. तर ते म्हणाले की आई वडील वगैरे कोणी नाही आहेत आणि एक इथेच आता काय पडलेलं असतं तर तो खातो. मी म्हणलं पण तरी उंदीर? मग मला असं झालं की का असं हे होतंय, म्हणलं का ह्याच्या घरी दुसरं कोणीच नाहीये का? तर काका आणि मावशी वगैरे आहेत म्हणे.
हं.
म्हणलं मग ते नाही का बघत? तर त्याचे मग ते घरातले जे आहेत ते आले. त्याच्या मावशीचं असं म्हणणं होतं की सरकारने काय धान्यच आता द्यायची सोय केली आहे की ते दर महिन्याला धान्य देतात. मग पुरुषांचं असं एक काय म्हणायचं त्याला, विचारसरणी अशी झाली की आता तुला घरात शिजवायला अन्न मिळतं ना, मग आता माझ्याकडे पैसे नाही मागायचे, मग कमवायचंच नाही, काही कमवलं तरी दारू पिऊन बसायचं आणि मारहाण करायची, मग काय वेगळं मिळणार किंवा अशा त्या ह्याच्यामध्ये.
हं.
मग मी म्हणलं की नाही, जर का आपण अन्न पुरवलं तर मग ते काम नाही करणार.
बरोबर आहे.
मग माझं ठरलं की नाही, आपण असं काहीतरी करूया जेणेकरून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत होईल. रेडीमेड गोष्टी हातात द्यायच्या नाहीत, त्यांचं कर्म किंवा त्यांचं ते हातून काढून नाही घ्यायचं, नाहीतर मग पुन्हा आपल्यामध्ये त्याचं पण प्रारब्ध येतच कुठे ना कुठे. सो ते झालं.
बरोबर.
मग त्याच्यानंतर मग ती एक गोष्ट मिळालेली आणि बायकांचा होणारा त्रास आणि आईनी जो स्ट्रगल बघितला, मग त्याच्यातून सुकन्या महिला गृह उद्योग बनवला, ज्याच्यात आता मसाले बनवणं, केटरिंगच्या ऑर्डर्स घेणं, बाकी सीझन वाईज दिवाळीचा फराळ असतो,
चालू केलं असतं. हं. हं.
आकाश दिवा आहे, ते सगळ्या गोष्टी चालू असतात. मग पुरणपोळ्या आल्या, गुढीपाडव्याच्या वेळी गुढीच्या सगळ्या गोष्टी आल्या, ते सीझन वाईज मग ते त्या त्याप्रमाणे होतात.
हं, हं, हं.
सध्या मसाले वगैरे एक्सपोर्ट होतात, तर चालू आहे काहीतरी, जेणेकरून त्यांनी यावं, मेहनत करावी आणि तुमच्या कष्टाचं तुम्ही घ्या, जेणेकरून त्यांना एक स्वावलंबी होणं समजावं आणि कष्टाचं महत्त्व समजावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहता यावं.
हं.
अशा 2-3 गोष्टी त्यातून साध्य व्हाव्यात.
हं.